रामकृष्ण हरी. ऐसा सांडूनी सोहळा मी का पडेना निराळा, या जगद्गुरु तुकोबारायांच्या शिकवणीप्रमाणे आम्ही तुकोबारायांचे वंशज हा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. गेले अनेक वर्षापासून ही वारीची परंपरा सर्वजण जोपासत आहेत.
देहू गावाला एक अनन्यसाधारण महत्व आहे. संत तुकाराम महाराजांनी खऱ्या अर्थानं भागवत धर्माची पताका आहे ती अगदी फडकवण्याचं काम म्हणता येईल किंवा एक कळस चढवण्याचं काम आहे वारकरी आणि भागवत धर्माचं, ते संत तुकोबारायांनी केलं. आणि तुकोबारायांनी अतिशय त्या काळामध्ये एक सामाजिक जाणीवेमधून आपलं आध्यात्मिक कार्य जे आहे तो वसा चालू ठेवलेला आहे. त्याच माध्यमातून तुमची जी पिढी आहे मोरे परिवाराची, ती सुद्धा आज मोठ्या हिरिरीने या गोष्टीमध्ये भाग घेते. तुमच्या याबद्दल नक्की काय भावना आहेत आणि कशा पद्धतीने यापुढे देखील कार्य चालणार आहे?
तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे अनुरेणू या थोडं का तुका आकाश एवढा, जगद्गुरु तुकोबाराय हे खरंच आकाश एवढे भव्य आहेत. आणि तुकोबारायांचे विचार म्हणजे मला असं सांगायचं की तुकोबारायांनी चारशे वर्षापूर्वी ज्या अभंग गाथेमध्ये सांगितलं, त्यानंतर नारायण महाराजांनी ज्यावेळेस पालखी सोहळा चालू केला, हे तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आहे. तर तुकोबारायांचे आचार विचार हे आपण आता आत्मसात करायला लागलोय. हे झाडांचे, वृक्षांचे, फळांचे याचे महत्व आपण आता लोकांना सांगतोय. महाराजांनी चारशे वर्षापूर्वी सांगितलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळविती. आज महाराष्ट्र शासनाने आपल्या पालखी सोहळ्यांसाठी, वारकऱ्यांसाठी एक भव्य दिव्य पालखी महामार्ग चालू केला.